नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर गुरुवारी बाजार भरतो. इथं तुम्हाला माळवी जातीच्या, गावरान जातीच्या, खिल्लार सर्व जातीच्या तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. हे ज्या पूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणी इकडं इकडं आणि पुढं मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. तर तुम्हाला इथं आजच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही जोडीची काय किंमत वगैरे?
त्यांच्यावाली का 38,000 रुपये.
हां, 38,000 रुपये का? किती जाती आहे?
दोन दात, चार दात.
2 दात 4 दात आणि 38,000 फक्त. हे हिचे
एक ही जोडी आहे, सिंगल आहे, तू जोडी आहे.
ही जोड आहे का? ही जोडची काय आहे सांगायची?
32,000 रुपये.
32 का? एवढं कम का सांगता हो?
हा हा, चला भाव काय सांगणार आहे?
एवढे असं आहे का? 45 आहे का? बरं, ते उधार आहे का? अरे वा, आकलून पैसे.
आकडून पैसे द्यायचे डायरेक्ट.
सिंगलचे किती मग?
सिंगलचे काय नाही, फक्त 17,000.
सिंगलचे 17,000 रुपये. भाऊ आपला नंबर सांगा.
9518 94 3896.
हां चालेल. बरं,
जर हप्त्याला तर बैल आपल्याजवळ
दर हप्त्याला कुठले आपण?
सावखेड्याचे.
सावखेड्याचे आहे का? भाऊ काय किंमत आहे जोडीची? 60,000 रुपये का? किती जाती आहे? 6-6 जाती. चालू आहे सर का मला बैलगाडी वखराला?
चला भाऊ, वर आणला आपला.
गोर आणला आहे का? काय म्हणता पप्पू दादा?
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
साधा दे,
6 जाती का? बरं बरं.
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी का?
फक्त 22,000ला द्यायचं आहे.
फक्त 22ला द्यायचं आहे.
हो, 22ला द्यायचं आहे.
अरे वा. कधी आले तुम्ही?
आत्ता आलो चालू.
चालू आले का? बरं, चालू आहे का?
साधा कामाला चालू आहे, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे का?
22,000 फक्त.
तर मित्रांनो फक्त 22,000 रुपये. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. पप्पू दादा वडची. नंबर सांगा पप्पू दादा तुमचा.
8600649872.
भाऊ काय किंमत वगैरे आहे जोडीची?
जोडीना
61,000 रुपये का? किती जाती आहे? हा 4 आहे का? कुठले आपण? वडगावचे का? नंबर आहे का तुमचा? नाही का? का आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? बरं.
कोणते बी काम नाही तो.
काय किंमत आहे जोडीची? किती किंमत आहे म्हटलं? 75 का? कुठले आपण? किती जाती आहे? पोर आहे का? चालू आहे सर्व कामाला. नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? पाठ नाही का? काय हरकत. इथं बाजारात मागितली काही जोडल्या? कितीपर्यंत मागितली?
55 पर्यंत.
55 पर्यंत मागताय का? अरे भाऊ, हो जोडची काय किंमत म्हणताय?
45 भाऊ त्यांनी.
45,000 रुपये का? किती जाती? किती जाती? दोन दोन दाते. चालू आहे का बैलगाडीला? असं आहे का रे वा. तर मित्रांनो बैलगाडी वकरायला चालू आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. किती जोडे आणले तुम्ही आज?
6 जोड्या भाऊ.
6 जोडे आणले का? हे आपले का? यांचे काय आहे सांगायचे? यांचे किती भाव सांगायचे?
त्यांचे 55.
यांचे 55,000 रुपये का? किती जाती आहे? 6-7 जाती. चालू आहे का बैलगाडी वकराला? गाडी वखरला चालू आहे. नाव काय भाऊ आपलं?
भूषण चौधरी.
नंबर सांगा तुमचा.
98 60 89 20 30.
ही जोड पण आपली का?
ते जोड पण आपली.
काय याची जोडीची सांगायची?
त्यांची बी 55 सांगेल.
यांची पण 55,000 रुपये सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा, कमी जास्त होईल, व्यवहार चालू आहे तुझा.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का? व्यवहार चालू आहे का? अजून कुठल्या जोड्या?
52,000. अरे 52 50 सांगा मारता लाईन न सांगितलं. बरं घेता गावड्याची गॅरंटी राहील काका, गाडी वकराची. 35,000. 50चे होऊन द्या.
या समोर या बघा का तुम्ही.
37चे मागताय आबा ते.
37चे मागताय का? बरं बरं बरं. 37. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता. 37,000ला शेतकरीने मागितलेली. 50,000 रुपये व्यापारी सांगत होते मित्रांनो. तर मित्रांनो वरखेडीचा बैल बाजार हा खूप मोठा बाजार. इथं काही माळवी जातीच्या पण तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील मोठ्या मोठ्या मापाच्या कालू शेट्यांच्या. तर त्या पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो, जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
एकच होती बा.
तो काय किंमत आहे जोडीची? कुठे गेला भाऊ? काय किंमत वगैरे आहे जोडीची? 55,000 रुपये का?
बिगर बाबा.
काय म्हणायचं?
तर मित्रांनो, आदन
55,000.
हलक्याचा
बिगर रे, गाडी वखराला चालू आहे, वरतो पुढे.
आदन जोडे, आदन जोडी मित्रांनो बघू शकता, 55,000 रुपये सांगायची. बैलगाडी वखराला चालू आहे मित्रांनो.
अय बाबा, इथे खोटे माणसं नाही आहे. एक महिन्याने बी अडचण आली तर बैल परत आणून देतो. हा.
हे पण आपली का भाऊ? हिची किती सांगायची?
यांचे 95.
याचे 95 आहे. किती दाती आहे? दोन दोन दाती आहे का?
कोणाचे बुरवू द्यायचे का जमाचे? ते 35,000.
अरे नाही हो दादा, अरे गाडी वगैरे चालू आहे, काही ताण नाही आहे.
काय रे जमला आला का ना?
अरे वागाव तो काहून लगेच गाडीवर बसून जाय ना, लगेच वकरा नागराला झोपून देतो तुले.
तर मित्रांनो, त्यांचा इथं या गोऱ्यांचा व्यवहार इथंच होतोय, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे काही घेत नाही. तर हा वरखेडचा बाजार खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
जायला बैल पा.
तर मित्रांनो, बघू शकता जोडींची क्वालिटी वगैरे. इथं काही मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला. तर यांना आता काही किमती वगैरे विचारत नाही मित्रांनो. तर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर दर गुरुवारी या बाजार भरतो.